ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नाही त्या महिलांसाठी काय सूचना आहेत, मुख्यमंत्री साहेबांनी काय सूचना दिलीत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार माता भगिनींनो, मी नितीन केंद्रे नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप कामाची माहिती लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जे काही माहिती आहे आपण ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. तर माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेचे जानेवारीचा हप्ता तर आपण सांगणारच आहोत, पण डिसेंबर महिन्याचा हप्ता ज्या लाडक्या बहिणीला पडला नाही त्यांनी काय करायचं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही माता भगिनींना आतापर्यंत एकही रुपया भेटला नाही, तो पैसे कशामुळं आले नाहीत ते पण या व्हिडिओतून आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या बहीण योजनेची खूप साऱ्या प्रश्नांवरती खूप साऱ्या माहिती आपण आज देणार आहोत. तर माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात तुमची काही माहिती असेल, तुमची काही तुमची काही कंप्लेंट असेल तर तुम्ही ते कंप्लेंट कंप्लेंटमध्ये टाकायला विसरू नका, जेणेकरून लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. तर तर माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचं अपडेट समोर येते, एक महत्त्वाची माहिती येते, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे तुम्हाला आलेत का नाहीत ते चेक करायचे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा जर मॅसेज येत नसेल तर तुम्हाला काय करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर माता भगिनींनो, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आपण एक पहिल्या हप्त्यापासून सुरुवात करूया की ज्या महिलांना आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा एकही हप्ता भेटला नाही त्या महिलांना काय करायचं आहे, आणि ज्या महिलांनी महिलांना दोन हप्ते पडले, तीन हप्ते पडलेत, काहींना काहीच पडले नाहीत त्या महिलांना काय करायचं ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माता भगिनींनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण एक विषय घेऊया की तो लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते किती हप्ते पडलेले आहेत. तर माता भगिनींनो, आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे सात हप्ते पडलेले आहेत आणि सात हप्ते हे प्रत्येक हप्ता हा दीड हजार रुपयाप्रमाणे पडलेला आहे. ठीक आहे. तर माता भगिनींनो, तर का काही माता भगिनींना पाच हप्ते पडलेत, सहावा हप्ता आला नाही, आणि ज्या माता भगिनींना सहा हप्ते आलेत पण त्यांचं त्यांना डाऊट आहे की आपली के वाय सी आहे का नाही, आपल्याला आठवा हप्ता येईल का नाही, त्या संदर्भात पण आपण चर्चा करणार आहोत. तर तर माता भगिनींनो, आपण ते चर्चा करणार आहोत की लाडक्या बहीण योजनेचे पैसे न येण्याचे कारण काय आहेत. तर चला तर जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जे लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते कसे चेक करायचे आणि तुम्हाला जर मॅसेज येत नसेल तर ते मॅसेज न न मस म्हणजे तुमच्या मोबाईल नंबरचा जर लिंक नसेल खात्याला, जर तुम्हाला मॅसेज येत नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे ते पण आपण पाहूया. तुम्हाला काय करायचं आहे, लाडक्या बहीण योजना आहे, गुगलवरती सर्च करायचे. गुगलवरती सर्च केल्यानंतर तुम्हाला अशी एक वेबसाईट आहे Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in, ठीक आहे, अशी वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, जे या लिंकला ओपन करायचं आहे, ठीक आहे. ही लिंक आहे ती लाडक्या बहीण योजनेची ऑफिशियल लिंक आहे. काही दिवसापासून ही लिंक ओपन होत नाही आहे आणि आता आपण बघूया की आपण ती लिंक जर ओपन झाली तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे किती आलेत, किती हप्ते पडलेत, किती रुपयाचे हप्ते पडलेत ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ शकतो, ठीक आहे. तर माता भगिनींनो, ही साईट एक आठ दिवस झालं बंद आहे, कारण की लाडक्या बहीण योजनेचे जे पोर्टल आहे त्याला बॅकग्राऊंडमध्ये मेंटेनन्सचं काम चालू आहे. मेंटेनन्सचं काम चालू असल्यामुळे लाडक्या बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना त्या योजनेमध्ये म्हणजेच त्या पोर्टलमध्ये जाता येत नाही, ठीक आहे. तर माता भगिनींनो, तुमचा वेळ न घेता आपण हे सांगण्याचा प्रयत्न करू की लाडक्या बहीण योजनेचे पैसे चेक करण्यासाठी तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचं पोर्टल आहे त्याच्यावरती लॉग इन करायचं आहे. लॉग इन जर झालं तर तुम्हाला ती पुढची प्रोसेस सांगतो, पण सध्या तर लॉग इन होत नाही. तर माता भगिनींनो, तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचं लाडकी बहीण योजनेचं पोर्टल जर चालत नसेल तर तुम्हाला सरळ आधारच्या पोर्टलवरती जायचं आहे आणि तुम्हाला तिथे चेक करायचं आहे की तुमचं जे आधार आहे ते बँकेला लिंक आहे का नाही. तर तुमचं आधार बँकेला लिंक आहे का नाही ते कसं चेक करायचं ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर माता भगिनींनो, तुम्ही तुमचं आधार कार्ड जवळ घेऊन बसा, जेणेकरून तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे जी के वाय सी आहे ती के वाय सी तुमच्या खात्याला लिंक आहे का नाही ते चेक करण्यासाठी सोपं होऊन जाईल, ठीक आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे लॉग इन आहे तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जे my Aadhaar dot U D I dot government dot in slash M R dot in, ठीक आहे, या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली काय लॉग इनचं पेज दिसेल, त्या लॉग इनवरती क्लिक करा. तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधारला लिंक असणं खूप गरजेचं आहे. जर तुमचा मोबाईल नंबर आधारला लिंक असेल तर तुम्हाला तुमची पुढची प्रोसेस करता येते, ठीक आहे. तर तर तुमचा मोबाईल नंबर लिंक असल्यानंतर तुमच्या खात्याला के वाय सी आहे का नाही ते चेक करता येते, ठीक आहे. तर ते कसं चेक करायचं ते पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तुमच्यासमोर एक आधारचं पेज आहे, ते आधारचं पेज ओपन होत आहे आणि आधारचं जे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, सॉरी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुमचा जे रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती हा एस एम एस येऊन जाईल, तो ओ टी पी टाका, ओ टी पी येऊन जाईल तुमच्या त्या नंबरवरती आणि <clears throat> तुम्ही ते कॅप्चा टाकायचा आहे. तुम्ही तुमचा आधार नंबर टाका. तुमचा आधार नंबर टाकल्यावर तुम्हाला कप्चा टाकायचा आहे. कप्चा टाकल्यानंतर तुमच्या जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती तुम्हाला एस एम एस येऊन जाईल, ठीक आहे. एस एम एस आल्यानंतर तुम्हाला तुमचा जो मो-, रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे. तर आपण O T P O T P टाकल्यानंतर तुम्हाला जो सबमिट करायचा आहे, सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे आधार कार्ड आहे ते लॉग इन होऊन जाईल, ठीक आहे. आधार कार्ड लॉग इन झाल्यानंतर तुमचं जे आधारचं जे डॅशबोर्ड आहे ते डॅशबोर्ड ओपन होईल आणि आधारचं जे डॅशबोर्ड ओपन झाल्यावर तुम्हाला काय करायचं ते आपण पुढं पाहूया. थोडं लोड होतं आहे, थोडं नेटवर्क स्लो असल्यामुळं अडचण येते. तर माता भगिनींनो तुम्ही कंटिन्यू बघत राहा, जेणेकरून तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे जी काही प्रॉब्लेम असतील, काही अडचणी असतील ते तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व करून देण्याचा आपण प्रयत्न करू. तुमची जी के वाय सी आहे ती कशी पाहायची ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जर तुम्हाला काही के वाय सी संदर्भात काही अडचणी असतील ते पण तुम्ही सांगा, जेणेकरून तुम्हाला लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती आम्ही तुम्हाला सांगण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करू. तर माता भगिनींनो तुम्ही हे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेची जी साईट आहे, ऑफिशियल साईट आहे, ते अजून तर सध्या बंद आहे, हे पाहू शकता तुम्ही. आपण आताच ट्राय केलं होतं की लाडक्या बहीण योजनेचं जर तुम्हाला पैसे चेक करायचे असले तर तुम्हाला साईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता पैसे पडलेत का नाही. पण तुम्हाला ही लाडकी बहीण योजनेचे जे पोर्टल आहे ते सध्या तर बंदच आहे. Site this can't be reached असं म्हटलं की लाडकी बहीण योजनेची साईट सध्या तर रिस्पॉन्ड देत नाही. आणि आता सध्या आपण के वाय सी कशी पाहायची ते पण पाहतोय. आपण आधार नंबर टाकून ओ टी पी टाकून आपलं आधार लॉग इन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती आपलं आधार आता लॉग इन झालेलं आहे. तुम्ही इथं पाहू शकता तुम्हाला आधारचं पूर्ण पाहू शकता, आधार कार्ड डाउनलोड करू शकता, पी व्ही सी कार्ड मागवू शकता, पत्ता अपडेट करू शकता, तुमचा बायोमॅट्रिक अनलॉक करू शकता, offline K Y C payment इतिहास हे तुम्हाला सगळं पाहू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, के वाय सी पाहण्यासाठी तुमचं बँक सीडिंग स्थिती, तर तुम्ही पा ऐकणं कुठं पण सोशल मीडियावर ऐकलं असेल की तुमची आधार सीडिंग असणं खूप गरजेचं, तर ते आधार सीडिंग काय आहे ते पण आपण पाहूया. तर या आधार सीडिंग स्थितीवरती क्लिक करायचं आहे. आधार सीडिंगवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे आधार कुठल्या बँकेला लिंक आहे ते इथं तुम्हाला शो होईल, जेणेकरून तुम्हाला सोपं होऊन जाईल की आधार तुमचं कुठल्या बँकेला लिंक आहे आणि तुमची के वाय सी झालेली आहे की नाही ते इथं दाखवून जाईल. जर तुमचे इथं के वाय सी झाली असेल तर तुम्हाला इथं ॲक्टिव्ह इनॲक्टिव्हचं दाखवून जाईल, रेड आणि ग्रीन असं दाखवून जाईल, जेणेकरून तुम्हाला के वाय सी करायची का नाही ते पण तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे, तर काही माता भगिनी बँकेत न गेल्यामुळे त्यांचे खाते हे के वाय सी जे म्हणजे निष्क्रिय आहे, तिथं तुम्ही पाहू शकता की Aadhaar map bank is done. ठीक आहे, आधार क्रमांक दाखवला, कुठली बँकेचं नाव आहे, आधारला कुठली लिंक आहे, आधार सीडिंग स्थिती पण दाखवलेली आहे, सक्रिय आहे. जर तुमचं इथं निष्क्रिय असेल तर समजा तुम्हाला के वाय सी करायची आहे. ठीक आहे, तर तुम्हाला इथं जर असं दिसलं, समजा हा असं पेज आहे की तिथे तुम्हाला बँक सीडिंग स्थिती जर सक्रिय दाखवेल तर तुम्हाला के वाय सी करायची गरज नाही. ठीक आहे, तुम्ही घर बसल्या के वाय सी कशी करायची तुम्ही हे पाहू शकता. तर ठीक आहे, तर माता भगिनींनो ही आपण आधारद्वारे पाहू शकता आणि आधारवर पण तुम्ही चेक करू शकता की तुमचं आधार कार्ड कुठल्या बँकेला लिंक हे आताच दाखवलं आहे. तुमचे लाडक्या बहीण योजनेला योजनेचे जे पैसे आहेत ते कुठल्या बँकेत पडले ते आपण ह्या याच्याद्वारे कळू शकतो की आपल्या आधारला जी बँक लिंक आहे त्याच बँक खात्यावरती आपलं पेमेंट पडणार आहे असं आपण पाहू शकतो. तर ठीक आहे माता भगिनींनो, आजच्या व्हिडिओत एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.